भाजपने खासदार विखे यांच्या प्रचारार्थ आता कंबर कसली आहे प्रत्येक वार्डनुसार बैठका चर्चा प्रचार सुरू आहे विखे यांचा विजय सोपा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत असे प्रतिपादन भाजपचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केले शहरात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते त्यांनी यावेळी बोलताना सांगितले की येत्या वीस एकवीस तारखेला प्रदेशमंत्री विजय चौधरी आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील सर्व सहा मतदारसंघात हा दौरा असेल यावेळी सर्वसामान्यांशी भेटीगाठी करत खासदार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ काम केले जाईल असे भालसिंग यांनी यावेळी सांगितले यावेळी भाजपचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर भाजपचे प्रदेशचे प्रदेश सचिव प्रदेश अरुण मुंडे आदींसह अनेक भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते करू हो आज आपल्या सर्वांनी या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद बोलवली आमचे उमेदवार डॉक्टर दादा विखे पाटील यांचा प्रचार या ठिकाणी आम्ही प्रत्येक गणवाईज या ठिकाणी त्या परिसरातील लोकप्रतिनिधी कार्यकर्ते उच्च प्रमुख सुपरवार आणि सन्मान्य उमेदवार सुजयदादा विखेसाहेब अशी आम्ही गणवाईत बैठका चालू आहेत या ठिकाणी प्रचाराचं अतिशय सूक्ष्म नियोजन केलेलं आहे आणि लोकांचा या ठिकाणी भरभरून प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी छोट्या बैठका असला तरी त्याचं सभेत रूपांतर होतं आहे आणि दुसरा विषय असा आहे वीस एकवीसला प्रदेश महामंत्री विजय भाऊ चौधरी आणि राज्याचे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण साहेब यांचा प्रचार दौरा आम्ही साही विधानसभेत त्यांचं या ठिकाणी प्रचाराचं नियोजन करणार आहेत त्यांच्यातर्फे सहा या ठिकाणी बैठका दोन दिवसात लावणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांच्या समेत त्या, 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 त्या भागातील लोकप्रतिनिधी असा एक संयुक्त दौरा राहणार रह। आहे आणि या दौऱ्याची माहिती देण्यासाठी आपण सर्वांना या ठिकाणी आज बोलवलं होतं आम्ही याच्यानंतर आता उद्या रामनवमी आहे तो जल्लोत्सव या ठिकाणी साजरा झाल्यानंतर आणखीन प्रचाराला या ठिकाणी धूमधडका सुरू आहे प्रत्येक गाव भिती चालू आहेत वार्ड वाईज बैठका या ठिकाणी चालू आहेत असं सर्व प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी असतील या ठिकाणी प्रदेश कार्यकारिणी सदस्य असतील तालुक्याचे अध्यक्ष असतील असे सूक्ष्म लेवलला जाऊन आम्ही घर गर टू घर या ठिकाणी आज प्रचार करतो आणि येत्या दोन दिवसात परत पालकमंत्री राधाकृष्ण साहेब आणि विजय भाऊ चौधरी प्रदेश महामंत्री यांचा या ठिकाणी संयुक्तिक दौरा प्रत्येक विधानसभेत या ठिकाणी ठेवला आहे त्याच संदर्भात आपल्याला आज या ठिकाणी बोलवलं होतं नशा करून देतो आजो मी पण मीडियावरच ते पत्र पाहिलेलं आहे त्याची शंभर टक्के खात्री करून त्याचे आपल्याला काय त्याचा विषय आहे तो आपल्यापर्यंत शंभर टक्के मानला जाईल